नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या म्हणजेच 15 जानेवारी, वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे किंक्रांत, ज्याला कर असंही म्हणतात. आणि मकर संक्रांतीचा सण हा 3 दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी भोगी साजरी केली जाते, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत असते आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत हा सण साजरा केला जातो, ज्याला करी दिन म्हणूनही ओळखलं जातं. शास्त्रानुसार या दिवशी कोणतंही शुभ कार्य करणं वर्ज्य मानलं जातं, कारण संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध या दिवशी केलेला होता आणि त्यामुळे या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये वादविवाद, क्लेश आणि अन्य नकारात्मक गोष्टी केल्या तर त्याचा परिणाम वर्षभर भोगावा लागतो. त्यामुळे या दिवशी घरात शांतता राखणं खूप महत्त्वाचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हा दिवस घरातील वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा, नजरबाधा किंवा मुलांना लागलेले दोष, इडापिडा दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो आणि म्हणून या दिवशी काही विशेष उपाय केले जातात जे आपल्या घरात सुख, शांती, प्रगती आणतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे जो तुम्ही उद्या गुरुवारी किंक्रांतीच्या दिवशी करू शकता. आणि या उपायासाठी तुम्ही एक एक वेळ उपाशी राहू शकता, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांना एक विशेष वस्तू उतरवून टाकायची आहे, ज्यामुळे मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होतील आणि अभ्यास, नोकरी, व्यवसाय सर्व क्षेत्रात मुलांना भरभरून यश मिळेल आणि त्यांची प्रगती सातत्याने होईल. तर या उपायासाठी कोणती वस्तू वापरायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच खाली असलेल्या हाईप बटनवर सुद्धा क्लिक करा. तर पहा, किंक्रांत म्हणजे कर हा दिवस खूप विशेष मानला जातो आणि या दिवशी आपण काही उपाय केले तर घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा किंवा नजरबाधा दूर होतात. आणि या दिवशी खास करून मुलांसाठी उपाय खूप प्रभावी मानले जातात, कारण मकर संक्रांतीच्या करीच्या दिवशी अनेक घरांमध्ये मुलांचे बोरनान सुद्धा केलं जातं, जे किंक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत केलं जातं. पण जर तुमच्या घरामध्ये 5 वर्षापर्यंतची लहान मुलं असतील तर त्यांचं बोरनान तुम्ही किंक्रांतीला म्हणजेच गुरुवारी करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण असं म्हटलं जातं की जर या दिवशी मुलांचं बोरनान केलं तर वर्षभर घरातल्या मुलांची किरकिर होत नाही आणि त्यांना आजार पण लागत नाही, मुलांना नजरबाधा जी लागलेली आहे तर ती दूर होते आणि घरात शांतता आणि समृद्धी राहते. आणि म्हणूनच जर तुमच्या घरात लहान मुलं असतील तर त्यांचं बोरनान करणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे जो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी हा उपाय अत्यंत फायदेशीर आहे.
कारण घरामध्ये सतत चिडचिड करणारी मुलं असतात, हट्टीपणा करणारी मुलं असतात, आजारी पडणारी मुलं किंवा कोणतीही गोष्ट ऐकत नसणारी मुलं, यासाठी हा उपाय खूप उपयुक्त आहे. आणि जर घरामध्ये मोठी मुलं असतील आणि ज्यांचा अभ्यास नीट होत नसेल किंवा त्यांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल किंवा मुलं आजारी पडत असतील किंवा लग्नाच्या वयाचे मुलं जर झालेली असतील आणि तरी त्यांचे विवाह योग जुळून येत नसतील किंवा नोकरी त्यांना मिळत नसेल, तरीही हा उपाय त्यांच्या प्रगतीसाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण प्रत्येक आई वडील आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी घेत असतात. मुलांनी चांगलं शिकावं, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती व्हावे आणि बाहेरची नजरबाधा जर त्यांना लागलेली असेल तर मुलांची प्रगतीही थांबत असते, मुलं हट्टी होतात आणि ते वाईट वर्तन करतात. आणि म्हणूनच उद्या किंक्रांतीला हा उपाय प्रत्येक आई वडिलांनी त्यांच्या मुलांसाठी आणि मुलींसाठी नक्की करायचा आहे. आणि जर मुलं बाहेर शिकायला गेली असतील तर याबाबतची माहिती मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. तर हा उपाय तुम्ही सायंकाळी करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण उतारे हे नेहमी सायंकाळी केले जातात. दिवसा दिवस चढत जातो आणि सायंकाळी तो उतरत असल्यामुळे ऊर्जा जास्त प्रभावी असते. आणि तुम्ही हा उपाय सायंकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करू शकता आणि त्यामुळे मुलांची प्रगती, यश, आरोग्य आणि घरामध्ये शांतता कायम राहते. आता हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला 7 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, ज्याला देठ असेल किंवा बिना देठाच्या असतील पण ज्या सुकलेल्या असतात तर त्या 7 लाल मिरच्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला 7 देठाच्या वाळलेल्या सुक्या मिरच्या ठेवायच्या आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला थोडंसं खडेमीठ जे असतं तर ते सुद्धा ठेवायचं आहे. खडेमीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ घेतलं तरीही चालेल. त्यानंतर चिमूटभर पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर पहा, आपल्या घरामध्ये जो कांदा आणि लसूण असतो ना, तर त्याची साल जी असते, जी सुकलेली वाळलेली किंवा जी अशी साल असते, कांद्याची साल असेल किंवा लसणाची साल असेल, तर थोडीशी तुम्हाला लसणाची साल जी आहे आणि कांद्याची साल जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला 2 अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे आणि मुलांना बसण्यासाठी एक आसन द्यायचं आहे. आसनावरती देवघरासमोर मुलांना बसवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला मुलांवरनं या प्लेटमधल्या ज्या वस्तू आहेत तर त्या उतरवून घ्यायच्या आहेत. उतरवत असताना डोक्यापासून ते खाली पायापर्यंत अशा 7 वेळेला तुम्हाला त्या उतरवायच्या आहेत आणि उतरवत असताना तुम्हाला म्हणायचं आहे की येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर लागलेली असेल तर ती निघून जाऊ दे, मुलांचं आयुष्य सुखी होऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि या वस्तू मुलांच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायचं आहेत. त्यानंतर काय करायचं आहे तर बघा, एक भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये 4 ते 5 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर त्या कापरावरती या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत.
त्यामुळे मुलांना लागलेली नजर जी आहे तर ती जळून जाते आणि नकारात्मकता जी आहे तर ती देखील नष्ट होते. आणि पहा, मुलांना जर काही दोष असेल किंवा तो बाहेरच्या व्यक्तींचा दोष लागलेला असेल तर बघा बऱ्याच वेळेला काय होतं की बाहेरच्या व्यक्तींचीच नजर लागते असं नाही, तर घरातल्या व्यक्तींची सुद्धा मुलांना नजर लागत असते आणि खास करून आई वडिलांची नजर ही मुलांना खूप पटकन लागत असते. आणि किंक्रांतीला मुलांसाठी हा उपाय जर आपण केला तर 100% मुलांच्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. आता तुमच्या घरामध्ये जर 2 मुलं असतील तर तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. एका मुलावरनं केलेला उतारा हा दुसऱ्या मुलासाठी वापरू नका, कारण उतारा केलेला असतो त्यामुळे दुसऱ्या मुलासाठी त्या वस्तू वापरायच्या नसतात. त्यामुळे 2 मुलं असतील तर वेगवेगळ्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या जाळायच्या आहेत. आता तसेच तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर तुम्ही मुलांना व्हिडिओ कॉल करून सुद्धा उतरवून घेऊ शकता किंवा तुम्ही पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर अशा 4 दिशेला तुम्हाला 7 वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत आणि नंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्या वस्तू जाळून टाकायच्या आहेत. आता जर तुमची मुलं तुम्ही जर गावी राहत असाल आणि गावी जर बघा चूल असेल तर चुलीमध्ये सुद्धा तुम्ही या वस्तू जाळू शकता. जर तुमच्या घरामध्ये या वस्तू जाळणं शक्य नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, उतारा करून झाला की बाहेर डस्टबिनमध्ये सुद्धा टाकल्या तरीही चालतील, पण प्रयत्न करा की या वस्तू तुम्ही जाळूनच टाकाल, कारण या वस्तू आपण जाळल्या तर मुलांची नजर जी आहे तर ती जळून जाते. आता हा उपाय तुम्ही बऱ्याच वेळेला केला सुद्धा असेल, पण किंक्रांतीला आपण जर हा उपाय केला तर तो खूपच प्रभावी ठरतो आणि मुलांची किरकिर जी आहे तर ती नष्ट होते. मुलांवरती जे काही वाईट संकटाचं सावट आहे किंवा जे काही दोष त्यांना लागलेले आहेत, मुलांच्या कुंडलीमध्ये जर काही दोष असतील किंवा मुलांना जर काही बाहेरची नजरबाधा झालेली असेल तर ती पूर्णपणे निघून जाते. आणि म्हणून प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी आणि मुलींसाठी उद्या किंक्रांतीला गुरुवारी हा उपाय नक्की करायचा आहे. या दिवशी भलेही तुम्ही काही करू नका, पण हा उपाय नक्की करा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.